अहिल्यानगरमध्ये ओबीसी एकजूट, आमदार sangramjagtap यांच्या नेतृत्वाखाली निर्धार. अहिल्यानगरमध्ये मोठी बैठक घेत ओबीसींना एकत्र आणण्यासाठी राष्ट्रवादीचा पुढाकार. अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी संपर्क अभियान व जोडो यात्रेच्या नियोजनासाठी बैठक पार पडली. आमदार sangramjagtap यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी लढण्याचा संकल्प करण्यात आला. प्रांताध्यक्ष कल्याण आखाडे म्हणाले की ओबीसी समाजाच्या प्रगतीसाठी संघटन बळकट करणं आवश्यक आहे. आमदार sangramjagtap यांच्या प्रयत्नांमुळे विकासाला गती मिळतेय. या बैठकीत ओबीसी पदाधिकारी संवाद साधताना आखाडे बोलत होते. याप्रसंगी राष्ट्रवादी congress ओबीसी विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सचिन आवटे, प्रदेश सरचिटणीस सौ रेणुका पुंड, ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्री DR Shendge, महानगर जिल्हाध्यक्ष श्री अमित खामकर, कार्याध्यक्ष श्री तुषार टाक, महिला जिल्हाध्यक्ष सौ आशाताई निंबाळकर, सामाजिक न्याय विभाग महानगर जिल्हाध्यक्ष श्री सुरेश बनसोडे, जिल्हा कार्याध्यक्ष सौ साधना बोर्डे, युवक जिल्हाध्यक्ष श्री सागर गुंजाळ, अर्बन विभाग जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अरविंद शिंदे, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रणजित सत्रे, व्यापार सेल जिल्हाध्यक्ष श्री उमेश धोंडे यांची मंचावर उपस्थिती होती. यावेळी ओबीसी विभागाच्या ग्रामीण व महानगर कार्यकारिणीतील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी ओबीसी प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आली. या बैठकीला ग्रामीण व महानगर ओबीसी विभागाच्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
राष्ट्रवादी congress ओबीसी विभागाच्या वतीनं आमच्या पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या सूचनेनुसार राज्यामध्ये संपूर्ण राज्यात पदाधिकारी संपर्क अभियान हे 15 फेब्रुवारीपासून सुरू आहे आणि आज त्या अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी ही बैठक अहिल्यानगरच्या दक्षिण विभाग आणि महानगर जिल्हा कार्यकारिणीची ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली. हे अभियान हे 27 मार्चपर्यंत राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यापर्यंत राबविलं जाणार आहे आणि यातून ओबीसी विभागाची जे पक्षाचे जे संघटन आहे ते संघटन अधिकाधिक मजबूत करण्यासाठी ओबीसीमध्ये किंवा ओबीसी प्रवर्गामध्ये येत असलेल्या ज्या विविध जाती आहेत या जास्तीत जास्त जातींचा समावेश हा आमच्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा यांचं जे धोरण आहे की सर्व समाज घटक आणि समाज घटकातले अतिशय उपेक्षित, वंचित किंवा दुर्लक्षित राहिलेले जे घटक आहेत त्यांना सुद्धा पक्षाच्या मुख्य प्रवाहात किंवा प्रक्रियेसोबत आणून त्यांनाही सन्मान द्यायचा, त्यांना संधी द्यायची, त्यांना न्याय द्यायचा, त्यांना ताकद द्यायची, हे जे अजितदादाचं धोरण आहे त्याला अनुसरून आम्हाला हे सारं पक्षाच्या अंतर्गतचं आमचं ओबीसी विभागाचं संघटन या ठिकाणी निर्माण करायचं आहे आणि निश्चितच ओबीसीची एकजुटीची ताकद निर्माण करून ओबीसीचे वेगवेगळे अनेक जे प्रश्न आहेत ते सुटावेत सरकारच्या माध्यमातून, यासाठी सुद्धा हा प्रयत्न.
अहिल्यानगर शहरामध्ये राष्ट्रवादी ओबीसी विभागाच्या वतीने पदाधिकारी संपर्क अभियान घेण्यात आले. या अभियानामध्ये प्रमुख उपस्थिती कल्याण काका आखाडे यांनी सर्व ओबीसी बांधवांना मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रम मध्ये सर्व ओबीसी बांधवांना पुढच्या पक्षाचे ध्येय धोरण कसे तळागाळात पोहोचवता येतील याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले आणि यापुढे ज्या आपल्या निवडणुका येणार आहे, आगामी निवडणुकामध्ये ओबीसी सेलच्या आणि पदाधिकाऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारे कशी संधी देता येईल याबद्दल कल्याण काकांनी मार्गदर्शन चांगल्यापैकी केले आणि कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्त ओबीसी बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.